नमस्कार सर्वांना. हे बघा, आज आमचा वाडा गावाला निघालाय. तर रात्री भरपूर पाऊस पडला. हे वावर सगळं फुल तुटुंब भरलं होतं. फक्त आम्ही झोपायपुरता जागा थोडा कोरडा राहिला होता. त्याच्यात पण लालू दाजी आमच्या सोबत होती, त्यामुळं मग पाणी आम्हाला अडवता आलं ना, तर पाणी आलं नसतं. हे वावर फुल तुटुंब भरलं होतं. तर नानी पण आलता भेटायला, आज वाडा जायचा म्हणून. आणि रात्री पाऊस पडला होता म्हणून पण त्याला काळजी लागली होती. रात्री फोन पण केला होता. नाना पण आलते आता. <laughs> तर आज आम्ही परतीची वाट धरतोय कोकणातून देसाला. तर आता असाच गावाकडं जाताना कधी पाऊस, कधी ऊन, कधी वारं, कधी वादळ, असं आपल्याला अनेक गोष्टी सहन करीत गावाला पोचावं लागल. सागर, आज वाडा रे.
जाणार गावाला.
नाणी आली असली का?
सागर जाणार का आज?
बरं आहे नानी? मग नाना नानी भेटायला ते
सागर,
भिजले बाबा सगळी पावसात रात्री.
सागर जाणार का घरी?
जाणार आज.
रात्री घोर आला रात्री घोर मला चार वाजता उठलो मी.
हा,
चंद्रा बोलतो कशाला उठली तो नाही यांचा काय बिराड झाला काय
तर आज आम्ही निघालोय म्हणून नानी नाना भेटायला ते.
जर बाळा
लय लय पावसाने जाईना केली.
कोकऱ्याचा योग्यच बाय.
ते गच
योग्यच नाही
रात्री मग पावसाने
असं नाही काय
मग काय भरपूर सगळे हे
नाही
<laughs> तुम्ही
करून टाकलं पावसाने,
योग्यच नाही.
नसतं तर मग पाणी शिरलं असतं बिराडात.
पाणी शिरलं असतं.
आहे
काय
हा तीनच गज.
आहे आहे ना
ते काय ते काय तिकडं असं आहे ना.
मग बा नाही आज वाडा
हा आज निघला आता आपल्या
असते असते
वाटला. इथं जागा पाठीव म्हणतात ना,
सकाळीचा योग्यच नाही. बाया कुठं गजायचा घेऊन ये रे.
इथं बिराट पाठीवर
जायचा गावा का हळूहळू आता.
कुठं येता?
सागरला राहू दे इथं,
सांगायला ठेवा तुमच्यापाशी.
राहू दे आमच्या
सागरला इथं राहू. सागर असेल ना इथं शाळेत जा, पुढल्या वर्षी येतील.
सागर असेल ना
काय नाही राज म्हणतो
<laughs>
राहा ना.
नानीच्या पेढ्या जायला बरं वाटतं आता.
तर एवढा जागा कोरडा राहिला होता, ह्याच्यात आम्ही दहा बारा जण झोपलो सगळी.
पुढल्या वर्षी येतील.
अकरा जण आहे का सगळं? तर पाल पण आता माग जरा वाळाय टाकले, हे नवीन पाल आणले.
सगळे टाकलं वाला
बाकीचं धुणं पण तिकडं वाळाय टाकलंय. काय वाघ राहिला
जेवणात
रात्री जमच नाही आणि पाऊस झाला ना.
जाम पाऊस झाला, मीना भिजली का?
लई झाला बाबा लय सगळे आमच्या घरात सुद्धा पाऊस
<laughs>
मीना भिजली.
गेला.
हा
मी नाही भिजली सगळी.
आमच्या घरात सुद्धा गॅलरीत पाऊस गेला.
गेला ना.
मग पुसायला लागला सगळा.
जायचं म्हणले उगाच वाटतंय आता, येताना मग उल्हास येतो, पण जाताना उगाच वाटतंय.
भिजून घ्या, पाणी आले पण ते पावसाला
तुम्हाला का रडायला वय लालू? हा <laughs> लालू पण आमच्याकडं महिना दीड महिना होता. आज आम्ही जायचो म्हणून त्याला पण अवघड वाटायला लागलं.
वाटत ना सगळा माणूस आता इथे इथे आल्यावर आम्हाला काय थोडं पाड्यापासून असली कुठं असली तरी बानू आहे कुठं काय कुठं असा तपास लागायचा.
अवघड वाटतं ना एक घेऊन राहिलेल्या माणसाला.
हा ना.
आता जाताना त्यावर भारीच वाटतंय, लोक टाकून झाली सगळा.
हम्म.
त्यामुळे लोक बोलतात काय का तुम्ही बानू एवढी लढली भेटला. अरे फरकच असतो बाबा. सहा महिने इकडे राहतात तर आम्हाला काहीच नाही वाटत. आठ महिने इकडे राहतात तुम्ही, चार महिने घाटावर जातात फक्त.
आज जायचं म्हणून थोडं अवघडच वाटतंय एकामेकाला.
आठ महिने इकडे राहतात, चार महिने तिकडे राहतात.
मग काय, म्हणजे आम्हाला ना जणू काही घरातल्या वाणी वाटत होत.
इथं आली तरी असं वाटतं बानूचा बिराट कुठे आहे फोन करून राहते नाही तर गावाला सोडला फोन केला.
कुणाचा नाही फोन आला, पण नानीच आला ना रात्री. माझं जेवण बनवला का देऊ जेवण करून.
लागलं का जीव कसा राहील. असे जा सुखाने सुखाने या. हा काय सगळ्यांची काळजी लागतंय, सगळी सुखाने या. या सगळी जा सुखाने या. इथं असले तरी कुठे पारे असले माझी बाण बरी आहे, कुठं असलेली बाण बरी आहे का? रात्री इथे फोन करायचा, भाऊ बनवायला फोन केला का?
दोन चार दिवस म्हणजे नाही नानीला कळलं कुठे बिराडायचं, नानीचा लगेच इकडे.
बस वाऱ्यान गेला.
आज बिराड जायचं म्हणून जरा अवघडच वाटतंय.
अवघड वाटतं सगळ्यांना, अवघड वाटतं. एवढं लांब जा आलेली बिचारी आता
किती एवढं घाट टाकून आलं पुन्हा तेवढं घाट चढून जायचं आहे.
आमचं आठवण वाटतं.
माणसाला अवघड वाटतं ना,
हा ना.
जाऊ
एवढं लांब जायचं आहे पुन्हा.
आमच्या आठवण येते का?
वाटायला भीती वाटते नाही.
काय झालं काय
इथून निघलं मग काय नाही, कुठेतरी जागा चांगला भेटेल तिथे राहता येईल.
इथून निघाला बरं जाताना पण घाटावर कधी पोचल्या कधी काय केल्या आला नव्हता सीधा तरी सरळ रोड सीधा आला का नाही आला.
आता पावसाचा काय भरोसा नाही.
कोकरी बारकी धरली दोन चार आणि आता मेंढरा द्यायची ते पुढं काढून. आणि हे रात्री वावर तुडुंब पाण्याने भरलं होतं, त्यामुळे दादा गोड्यावर जर बिराड घालायचं म्हणलं तर गोडं पण रवतं या. त्यासाठी विचार चाललाय इथून रस्त्यावर बिराड न्यायचं उचलून आणि मग तिथून एखादी गाडी करून मग पुढच्या मजलीला पोचवायचं असं चाललंय. या म्हणलं आज गाडी करावं लागेल ना.
गाडी गाडी करा.
गोडा
घोडा आहे तो आता ह्याच्यात नाही बसायचा. घोडा चालायचा पण नाही व्यवस्थित.
गोडा आता राहणार ह्याच्यामध्ये, कारण हे वावर रात्री पाण्याने फुल भरलं होतं, त्यामुळं मग गोड्यावर जर आपण वजं घातलं तर गोडं रवल. त्यासाठी विचार चाललाय आमचा की आज रस्त्यावर आपलं बिराड न्यायचं इथून आणि मग तिथं एखादी गाडी बघायची आणि मग त्या गाडीत भरून पुढच्या तळावर पोचवायचं. आज बिचकुले मामाचा पण वाडा आमच्यासोबत मिळतो या, त्यांचा पण लय अगदी असा शेतखालाटीचाच वाडा होता. सकाळी आम्ही फोन केला, आम्हाला म्हणली आणि ते म्हणले आम्ही बसलेलं पण वावर फुल पाण्याने तुडुंब भरलं या.
तर मग ते म्हणले या उद्या पुढं. तर आज त्यांचा आणि आमचा पण वाडा मिळेल. आज आमचा वाडा आणि त्यांचा वाडा सहा महिन्यातून मिळतोय. सहा सात महिने झाले असतील कोकणात आम्ही आलेलो. तर आता मेंढरा घ्यायचे ते पुढं बोलून आणि बिराड मागून जायचं घेऊन. बाणाला जिकून तिकून फोन येते त्याचा.
काढायचे पण काय सांगायचं आता.
कुणाचा फोन आलाय?
हे आता वाडा आलाय, पाऊस कसा आहे झाला, दहीन झाली का प्रत्येकाचा येतो या.
आता पावसा पाण्याची दयनच होणार, आता काय करायचं त्याला.
मग काय काय म्हणलं
तर आरच्याचं पण चालले आता कुकरी डालक्यात घालून घ्यायची. बारकाली कुकरी
टाको
बारकाली कुकरी बिराडावर न्यायला लागतात. ए पोरांनो काय झालं?
दर बार दर जातोय का नाही कोणा
तर अर्चनाने आता कुकरी डालून घेतली डालक्यामध्ये.
बंद फुटन बाई.
मग जायचंच वाडा
हो
जायचं
सागर काय पितोय?
ए
निघाला ना वाडा, कसं काय वाटतंय? हा
जा वाटत नाही,
जा वाटत नाही ना, तरी पण जावं लागते. हा
काय करायचं इलाज नाही.
तर आज आम्ही गावाकडे निघालो परतीच्या मार्गावर. तर आता किसन बोलावतोय पुढं, मी आहे मागं. आता त्यांना थोडे पुढं काढून देणार आहे आणि परत माघारी बिराडाला यायचे मला. आरच्याचे वाट बघित थांबलोय आम्ही जरा. आणि वाघ्या सुद्धा आज मेंढरा सांगायची. आता इथनं रस्त्याला लावायची ते आणि द्यायची ते मेंढरा पुढे काढून. वाट उरकायला लागला आज. पांढरा रस्ता आहे. अर्चना पण मागणं दावत पळत झाली. मग आज वाडा
चालला ना आज वाडा.
चला चला चला.
चला गाडी आली ना दमावर, मोठी गाडी झाल्या, गाड्याचं चालू.
आजपासून आमचा प्रवास चालू झाला गावाकडचा.
वाघ आला वाट.
वाघ्या आलाय पुढं. खासदार
खासदार नाही येत मीडिया,
ते बिराडाच थांबला ना.
बिराडच लागतंय त्याला. त्याला वाटलं नाही ना वाडा जायचा म्हणून.
हा बरोबर, उद्यापासून कळेल त्याला.
उद्या कळेल मग, उद्या मीडिया बरं यायचं का बिराडा बरं राहायचं.
मेंढर जरा पुढं काढून दिली आणि आता परत बिराडाला चाललोय माघारी. आता एखादी गाडी बघतो आणि मग नेतो त्याच्यामध्ये बिराड टाकून आणि गुढी चालूत नेतो. आज म्हणजे लय आमची धावपळ आहे. आज इथून जागा सोडायचं म्हणलं ग तर वाघरा कराड्या ठेवायच्या गावात, परत माणसं काय भेटायला येते ते त्यांच्या संग बोलायला चालायला लागते.
अरे द्या अरे द्या, मग काय
रात्री ढोराईच सगळा घालला. काल्यानंतर घरी आलं बोलत तुम्ही दुसऱ्याला दिला म्हणून रानातली ढोरं आली तिकडं.
डोरा खाणारच माणूस नसल्यावर
आज त्यांना साठ ढोरा ऐकणार आहेत का?
नाही ऐकायचे बाबा ना. ते टाका ते टाका ते
जा.
एकदा वय मोडली का संपला
संपलं मग काय.
हे
डोरा भरपूर आहे त्या साईडला.
त्यांना आपला.
शेरडाची दावण आहे आणि वाघ इथंच गावात ठेवायची आपल्याला.
हा
आता ही ना परत आपल्या दिवाळीला येईल ना.
यो ठेवणार कुठे आता? शेटचे गावात,
किंवा आता इथंच गावात ठेवायचा. हा
हा हा कुणाच्या इथं तरी ठेवायचं
शेटच्या इथं
कोणाच्या येते हा तर
आपल्या ओळखीच्या इथं चांगल्या.
मस्त जागा भारी आहे इथं.
हा आहे
शेट पण भारी आहे.
हा लय भारी माणूस देव
तुम्ही बिराड कुठून बघितलं?
तिथनं बघितलं.
धरा असं असं धरा.
आता टेम्पो बोलवलाय का?
आजच्या दिवस बोलावलाय.
हा
आता गोड याच्यामध्ये बोजा जर टाकलं तर राहून राहते पुरं.
डायरेक्ट डायरेक्ट पुरं जायचं, डायरेक्ट घाटाच्या पुरं. त्यांचं तिथं असेल तिथं ठरलेलं असेल तुमचा.
मग काय नाही ठरलेला जरी असला ना नसला जागा तिथं तर परत पुढे जायचा. मग काय
ते का पैसे आहेत ना?
राहू द्या राहू द्या, अहो राहू द्या, अहो राहू द्या, नका नका, राहू द्या.
नको
अहो भेटायला लयच मोठं आहे, नका राहू द्या, अहो
राहू द्या हो ताई.
घे आता द्या, घे घ्या तिघांना घ्या.
राहू द्या.
आतमी लाव, आतमी लाव.
हात द्या.
Okay bye. यो कोण तुमच्याच का?
तो माझा मुलगा आहे बारका सगळ्यात.
असं आहे का? यो
हा मुलगी मोठी आहे तिकडे बहिणीच्या तिकडे शाळेत आहे आणि ही एक आहे
हा
चला ओके.
ते. चला मग या.
या मग आता तुम्ही आला तर चिया बिव नाही.
आता आमची जरा काय गडबडच आहे ना आता.
नाही नाही असू द्या, नाही नाही असू द्या. चला
बर बर बर
हा चालेल चालेल.
आताच आलो मी.
हा
ओळख दोन तीन वर्ष बघता मी या याच्या याच्यात भेटतच नाही कोण.
हा भेटत नाही जरा आज झाली ना भेट.
मग काय
Okay okay.
Okay हा या या.
चालेल चालेल.
आता आमचं बिराड बाहेर काढायचं चाललंय. तिकडं जरा गाडी ती त्या ठिकाणी चाललोय घेऊन. सागर काय घेतलंय तू? दळण का काय?
दळण घेतलंय का?
मी एक आता दोन तीन वजी नेऊन टाकली. दीपा मीना जरा पाहुणी गेली या
मी नाही गेली मामा बरं.
आपल्या मामा बरं गेली ती. पोरांची चांगली मदत आहे.
सगळा बोजा भिजताना आता.
जागची जाग्यावर गोड पटापटा लादला असतं, पण गोड लादायसारखं राहिलंच नाही ना,
गोड
म्हणून हे परवड आहे आता.
पाऊस रात्री म्हणजे लय झालता, हे वावर तुडुंब भरलं होतं पाण्याने, सागर तर पळत होऊन आला वाटतं.
नाही तिथं भरायचं जाय आणि चला, नाही जड येत. कोण बोललो दादा होता कोकरीत तर काय काय लागलं माझ्या येतात त्याच्यावर तिकडे तिकडे जरा जरा मागाने.
बिराड आता मोरं काढून दिलं गाडीमध्ये आणि गुढी घेऊन निघालोय मी. घोड्यांना आता लगाम टाकलं आणि चाललोय चालत. माझ्या संग खासदार पण आहे. रात्री लय पाऊस झाला, त्यामुळं वावरामध्ये गोड रवायचं लय, त्यामुळं मग नेलंय बिराड आपलं गाडीमध्ये. तर आता चारी गोड्यांना लगाम घातलं आणि निघालोय मधनं चालत. आता पुढं गेले की डांबऱ्याला लागायचं आणि मग सरळ ज्या ठिकाणी वाडा आहे त्या ठिकाणी जायचं. या शिंगिरा तर पुढं चालतोय माझ्या मागं पडेल म्हातारा गोडा शिंगिऱ्या आणि इकडे डावळा चार गुढी घेऊन निघालोय आता मी पुढच्या तळाच्या दिशेने.
आता बिराड आम्ही छोट्या हातीमध्ये घेऊन आलो आणि इथं उतरवलंय. मामा पण नेमकं बिराड उतरवायच्या टायमिंगला इथं आलं आणि मामांनी लय मदत केली मला उतरू लागायला. दीपा मी आणि दादू सागर आम्ही एवढी जण मोर आलो आणि ते येतात आता गुढी घेऊन, गुढी चार आणि खासदार असं ते बी सहा जण येतं. हा पोत्यात गोणी.
काय करायचं
उचलू मग तिकडं काय कुठं उचलायला लागेल दादा?
ही तुमची फक्त ही दगड आहे ना, दगडाच्या ह्या साईड.
हा उचला मग काय उचलून लय उचलायला मग दादा.
नाही मी तर टेम्पो नाही केलं
अरे उलटा घ्यायला लागेल.
हा उलटा इकडून तिकडे गेला ते. अरे पण बोलायला तर तो करू बसायला येशील.
राहू द्या की मग तुमच्या इकडे दादा. होय हो दादा, राहू द्या की दादा. तसंच झाला मोठा
हे बंद केलं.
आहे तर.
यो धरा त्या इटा.
यायला मोडलं नाही का?
ते का तिथे सोडला काय?
ए मावशी
होय दादा, इथं पाणी आहे ना,
वाडा बसला.
हा
हे काय लोट आहे थोडा इकडे
काय पाणी येणार?
आता काय एक एका उचलायला लय दाबून आलोय आम्ही, माहिती का? दिवसभर गावात बिरात काढत होतो.
मी काय म्हणतो दादा, डायरेक्ट उचलन का सगळा?
हा डायरेक्ट म्हणल्यावर सगळी उधारायला लागतात, मातुळी नाही ना काय व्हायचा. उचलचं नाही सगळं
हे असं सगळं उचलन का?
तिकडनं नाही दादा धरायला लागायचं, असं धरायला लागायचं पकडा. दोन चार जण लागतील तर एखाद्या दोघां.
दादा एक मिनिट या बरं, आपण सोबत.
मामा साईडला सारा होती बॅग.
ए काही आंबा पिल नंतर ह्यो घे पटापट.
बिल्डर.
तिकडे
सावकाश सावकाश दुरी पाय पडेल. हा
हा
लाईव्ह प्रेक्षकांना चालू आहे, लाईव्ह आहे सगळा. टाक युट्यूबला ब्लॉग.
त्याच असेल काहीतरी.
अगं मावशे, इकडे मागे घे, घोडा बसला बा तुमचा. हे कायचा सांग.
तुमचं बरं आहे ना?
लय पड्याला आली बाय, पड्याला लय आली बाय, लय
हा पाऊस आहे ना, रात्री लयच देईन की मामा.
लय देईन की, लय देईन की.
हा
पड्याला म्हणलं गोसावलीसाठी लय आली बाय.
लय आळे पडले आता गोसावळीचं म्हणजे त्यांचं हे सीजनच आहे.
हा बरं, सगळा गेला ते किनारच गेलाय नुसतं लावायला लागले.
हा असं ना, लय गरम होतं नाही का?
हा लय गरम. हा लय देईन की बाबा.
तर मामाची मेंढर पण बी इथं भेटली आता मला. इथं वाडा आता बसायचा आहे आमच्या डोंगराच्या कडाला. तर निभराव बिर बिराड कुठे आहे आमचं? बिराड कुठे आहे?
कराय म्हणलं लय झाले.
चराय काय बोलायचं, पाऊस नाही ते पडतोय ना. मामाची मेंढर पण भेटली आता. बर बर बर
मी आता आलोय पुण्याला तिकडे.
आता आले ते मेंढर बिराडाव.
मी इकडे आलोय किती झालं.
इथं वाडा एकदम डोंगराच्या कडेला बसलाय.
सागर सागर माग सर माग सर. ए.
तर आता इकडं अर्चनाने बाजारा चहा ठेवून घेतलाय. बानाय काय आणलंय,
अव दिली या दादानी मच्छी.
काय दिली?
चिवणी का चिवना काय नाव घेतलं काय मारा देव देव हो.
लय मोठी चिवणी आहे वाटतं. आजच्या दिवस बसा म्हणत होते वावरात, पण आम्ही म्हणलं आज पण पाऊस येईल. मग पाऊस आले की वावर फुल पाण्याने भरलं की बिराडात पाणी शिरल, त्या बियाणे पळून आलो आम्ही.
मग फोना फोन करी न्यायला या न्यायला या. मग मामा मी गेलो होतो आणाय, काय सांगायचं.
तर आता हे मच्छी मच्छीचं कालवण करायचंय.
दोन चार फोन झालं. बानू घेऊन जा घेऊन जा, मी तुझ्यासाठी आणली तुमच्यासाठी तुमच्यासाठी.
वाडा पण मिळलाय. तर
आणि याला काटा कसलं हो मामा?
बिचकुले मामाचं बिराड त्या साईडला आहे.
होय व
आई मी पण
मामा काट
आई मी पण खाणार, मी खाणार.
होय व
तर आता दोन बिराड आज मिळले आहे.
होय
उद्या परवा दिवशी परत दुसरा एखादा बिराड मिळेल.
वत पाणी बाळा
असेच बिराड मिळत मिळत घाटाच्या दिशेने निघायचं.
वत आग वत. हो
तर आता चहा पाणी चाललाय संध्याकाळचा. आता हे कालवण करून घ्यायचं चिवणीचं.
हे काय हो? अहो मामा हो का खेकडा <laughs> ठीक आहे.
चिंबोरी पण आली काय एखादी बघून <laughs> बघून
तरी मामा मला म्हणत होतं बानू मला चिंबोरी वाणी दिसतंय.
एक चिंबोरी पण आणली.
आय ते बघ तिथे.
हम्म?
आज एकाला दोन बिराडं मिळली ती कसं काय वाटतंय बानाई?
कुठे ग? आ बरं वाटतंय.
एकाला दोन बिराडं मिळली ती.
बरं कुठे र?
श श काय ते
नाही नाही एकच.
सागर ना धागावील पळत चिवणी.
अहो चालते ती.
अरे चिंबोरी अंगावर पळत.
ठाकरे का चुंबरी
एकाला दोन बिराड मिळाल्या बरं वाटतंय. आता आठ महिने म्हणजे नव्हतीच, आता मागाल ती मामाची वाज मिळली होती.
ह्या ठिकाणी वाडा फुटला होता आणि ह्याच ठिकाणी परत येऊन मिळाला <laughs> वाडा.
हा मग काय. अय बाळा लागल.
दिवाळीला कोकणात आल्याच्या नंतर हिथनंच आम्ही फुटलो होतो, वेगळं झालो होतो आणि परत ह्याच ठिकाणी येऊन परत एकत्र झालोय.
आणि परत इथंच आलो मिळालं.
आणि मग आता आम्ही गावाच्या दिशेने निघालोय.
दळण दळीत बसलो, दळण बी नव्हतं पीठ. पीठ आणलं दळून, पाणी आणलं तिकून प्यायला.
आणलं ना
वापरायला भेटले तर पण प्यायला नव्हतं पाणी.
आ कुठे मला प्यायचं.
प्यायला पण पाणी लय लांबरून जाऊन आणावं लागतंय.
डोकं दुखतंय जरा, सर्दी कालच्या पावसात भिजली ना तर जरा.
मला रे गोड्याने लय त्रास दिला, तो चावतोय गोड्याला.
आणि मग ते आता वाटण काय ना, कसा काय करीन घोडा
मला रे कुठं आहे गोडा?
बिराड घातल्या आता मोकळा करायला दिला नाही.
सागर टेम्पोत बसून आला ना सागर तू आज? मेंढराने काय केली होती तुमची?
नाही केले.
मगाशी पाऊस टिपकत होता तेव्हा पाल दिला ना तुम्ही.
हो हो म्हणलं येतोय काय बाता बात. वाईट टिपाकला उघडला लगेच, पण लागला होता टिपका.
जेन जेन टाका, जेन टाका. चल बाहेर ते जेन टाकून उठा.
आता पाऊस आला तरी बी वाटते वाईज थोडा. तर बाणाची आता मस्त बाकी चालली आहे बाजरीच्या भाकरी.
दोन दिवस कुठला पंधरा दिवस झाला पाऊस पडतोय, पण काल लईच पडला.
हा ना. तर हे पीठ पण मागाशी दळून आणले आणि आज चिवणी माशाचं कालवानी शेतकऱ्याच्या शेतात बसलो होतो आम्ही आणि त्यांनी आवडीने आज आम्हाला चिवणी मासा आणून दिलं समुद्रातलं.
गाभोळी चिमणी, गाभोळी चिमणी
हा आता पाऊस पडल्यामुळं नदीला पूर गेला आणि मग ह्या टायमाला चांगल्या चिवण्या भेटतात. तर चालले आहे बाणाच्या मस्त बाकी भाकरी आणि कालवण झाले ना
<coughs> केलं कालवण कालवण
माशाचं. जरा पावसाने माणूस भिजून पण थोडा गँगारलीच बाण आहे. उद्या जरा कुठं तरी टोचाय गेलं पाहिजे बरं बाण हा टोचायला
हा मग काय टोचाय आता कसं वाटाच्या कामाला टोचाय तरी कुठं
नाही गेलं जायला लागलं टोचाय. उद्या इंजेक्शन मारून घेतलं पाहिजे, नाही तर परत वाट चालेला चालायचं माणसाला जास्त कमी होते. मला पण बरं नव्हतं दोन दिवसापूर्वी, मी पण इंजेक्शन घेतले, गोळ्या घेतल्या आणि मग आता जरा मी बरा झालोय. इथं आल्याच्या नंतर सगळं सरपान काटूक दगडी धोंड पाणी कांजी गोळा करायला लागते बायांना. आणि मग हे परत स्वयंपाक, रात्रीचा पारा.
उद्या प उद्या परत पुढच्या गावाला स्थलांतर करायला लागते. आज ही पहिलीच मजल आहे आमची. असे मजल दर मजल करीत आता निघालाय वाडा गावाकडं. कधी दहा किलोमीटर, कधी पंधरा किलोमीटर, कधी वीस किलोमीटर असं दररोज रनिंग करीत आता गाव आपल्याला पास करायचे. अगदी आजचं हे चिवणी माशाचं कालवण मस्त बाकी आहे.
हात धुतला ना?
तर आता बस जेवाय आपल्याला. कालवण चांगलं जोरात बनवलंय बानाय, कालवण जोरात बनवले.
हा बनवलंय गाय गाय, पण आता कसं काय झालंय कोणाला
पहिल्या दिवशी माणूस वाडा वाटायला लागले कटाळते नाही का, सवय नसते.
नाही जर माणसाला मग रियांगाळले ते कालच्या पावसाने रियांगाळले ते माणसं सवज काय तवा
एकदा सवय लावली, एकदा गाडी रुटला लागल्यावर मग नाही काय होत, सवय लागते दररोजची.
मग काय
तर आता बरेच एक दिवस इकडं वाडा बसल्या जाग्या होता आणि मग आता एका एकीत वाडा जायचं म्हणल्यावर माणूस कटाळते चालून चालून.
हा ना. म्हणजे
पुन्हा कालवण दे.
तर तर दे वरची.
तुला ना
मला.
घ्या घ्या मामा घ्या. तुम्हाला देऊ कालवण?
हम्म?
कालवण देऊ होय त्यांना त्यांना.
नको मला.